नमस्कार, माझं नाव आशिष कुंभार. आपलं Maharashtra Greyhound Racing या यूट्यूब चॅनलवर मनापासून सहर्ष स्वागत करतो. आपण पाहतो जागतिक श्वान शर्यतीमध्ये ग्रेहाऊंड या श्वानाचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो, कारण इतर जातीच्या तुलनेत ग्रेहाऊंड श्वानाला वेग आणि एनर्जेटिक हा श्वान आहे. याचा उल्लेख आपणास चार हजार वर्षापूर्वी प्राचीन इजिप्त संस्कृतीमध्ये, ग्रीक संस्कृतीमध्ये, प्राचीन पवित्र बायबल ग्रंथामध्ये या श्वानाचा उल्लेख आपणास पाहावयास मिळतो. आणि इतर जातीच्या तुलनेत या या श्वानामध्ये अनुवंशिक कोणताही असा बदल झालेला नाही. हा श्वान चार हजार वर्षापूर्वी होता तसाच आहे. जसं की आपण पाहतो की बाकीच्या इतर श्वानांच्या जाती ह्या एकोणीसाव्या प शतकाच्या पूर्वार्धापासूनच तयार झालेल्या आहे, म्हणजे त्यांची उत्पत्ती, त्यांचं ब्रीडिंग करण्यात आलं आहे. आणि जागतिक श्वान शर्यतीमध्ये वंश परंपरेला जास्त महत्त्व दिले आहे की एखादा श्वान जर यशस्वी झाला, आपण पाहतो की समालोचक त्या श्वानाच्या आई वडील कोण असतील, आजी आजोबा कोण आहेत, मावशी कोण आहे, मामा कोण आहेत, आवर्जून यांचा उल्लेख करतात. कारण कारण यात त्या श्वानाचं भवितव्य आणि यश हे मागची पिढी किती पळाली आहे आणि त्यांची ब्लडलाईन कोणती हे सगळ्यात इम्पॉर्टंट महत्त्वाचं असतं. आणि यासाठी इंटरनॅशनल लेवलला विव विविध वेबसाईट डेव्हलप केलेल्या आहेत आणि त्या श्वानाचा डाटा आपण त्या वेबसाईटवर पाहू शकतो. म्हणजे लेखाजोखा की आई वडील कोण असतील, आजोबा आजोबा कोण असतील, हे आपणास त्या वेबसाईटवर पाहावयास मिळते. आणि या खेळामध्ये ब्लडलाईन सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि त्या ब्लडलाईनमधला ब्लड हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कारण रक्तामार्फतच चांगले वाईट गुण हे पुढच्या पिढीमध्ये जात असतात. आणि श्वानाचं आरोग्य आपण कसं आहे हे रक्तामार्फत, रक्त तपासणीमार्फतच आपण ओळखू शकतो. आता रक्त तपासणी का केली जाते? रक्त तपासणी एखाद्या श्वानाच्या परफॉर्मन्समध्ये जर आपल्याला शर्यतीमध्ये एखाद्या श्वानाच्या परफॉर्मन्समध्ये बदल घडवायचा असेल किंवा एखाद्या आजाराचं जर निदान होत नसेल तर पशु चिकित्सक किंवा डॉक्टर आपणास रक्त तपासणीचा सल्ला देतात आणि रक्त तपासणीतून आपणाला योग्य ते निदान होत असतं. यासाठी रक्त तपासणी बी खूप महत्त्वाची आहे. या व्हिडिओमध्ये आपणास रक्त तपासणीचे प्रकार आणि त्याचे महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. सरासरी ग्रेहाऊंड श्वानाच्या शरीरात तीन लिटर रक्त असतं आणि ते रक्त दर तीस सेकंदानं श्वानाच्या शरीरातून फिरत असतं आणि या रक्ताचं वजन हे श्वानाच्या शरीराच्या वजनाच्या दहा टक्के असतं. जरी ॲक्सिडेंटली श्वान जर दागावला, ॲक्सिडेंटमध्ये जर श्वानाचं पन्नास टक्के रक्त शरीरातून गेलं तरी श्वान मृत्युमुखी पडू शकतो. आणि ह्या रक्ताचे शरीरात महत्त्वाचे चार कार्य आहेत. पहिलं जे आहे ते ऑक्सिजन वाहतूक करणे, दुसरं आहे ते श शरीराला संरक्षण देण्याचं काम क हे रक्त करत असतं, तिसरं आहे ते शरीराचं तापमान नियंत्रित करण्याचं काम हे रक्त करत असतं आणि चौथं आहे ते हार्मोन्सचं वितरण हे रक्त करत असतं. आता ऑक्सिजनमध्ये रक्त हे शरीराला फुफ्फुसातून ऑक्सिजन घेतं आणि मेंदूला आणि शरीराच्या स्नायूंच्या टिश्यूंना ऑक्सिजन पोचवण्याचं काम हे रक्त करत असतं आणि तेथूनच स्नायूंच्या टिश्यूंमधूनच कार्बन डायऑक्साईड घेऊन फुफ्फुसांपर्यंत नेण्याचं काम हे रक्तच करत असतं. आणि दुसरं आहे ते संरक्षण देण्याचं काम हे रक्त करत असतं. रक्तातील पांढऱ्या पेशी आहेत त्या घातक जैविक घटकांपासून, जीवाणू सॉरी विषाणू आणि बॅक्टेरियांपासून संरक्षण देण्याचं काम ह्या शरीरातील रक्तातील पांढऱ्या रक्तपेशी करत असतात. आणि तिसरं आहे ते तापमान नियंत्रण. शरीरातील तापमान नियंत्रित हे रक्तामार्फतच केलेलं जा केलं जातं. रक्त हे शरीरातील उष्णता घेऊन हे फुफ्फुसांपर्यंत आणि शरीरातील त्वचेपर्यंत घेऊन येण्याचं काम हे रक्त करत असतं आणि तेथूनच ती उष्णता शरीराबाहेर फेकली जाते. आणि चौथं आहे ते हार्मोनचं वितरण. रक्त हे रक्त हार्मोनचे वितरण हे रक्तापासूनच शरीरामध्ये केलं जातं. यामुळे काय होतं, शरीरातील द्रव चे प्रमाण संतुलित राखलं जातं, डि डिहायड्रेशनचं बी प्रमा नियंत्रित केलं जातं, श्वानाला डिहायड्रेशन होत नाही. परत ज्या लैंगिक क्रिया असतात श्वानाच्या त्या नियंत्रित ह्या हार्मोन्समार्फतच केल्या जातात, रक्तामार्फतच.
रक्त हे विविध घटकांपासून बनलेलं आहे. जर आपण अ, रक्ताचा नमुना एखाद्या टेस्ट ट्यूबमध्ये जर घेतला आणि त्यात जर आपण अँटीक्लॉटिंग केमिकल टाकला आणि ते सॅम्पल जर दोन तासांसाठी ठेवून दिलं तर आपणास अ, पाहावयास मिळते की रक्त हे दोन प्रमुख भागांमध्ये विभागलं जातं. जो वरचा पिवळसर थर आहे त्याला प्लाझ्मा असे म्हणतात आणि खालच्या लाल जाडसर भाग अ, त्यामध्ये आपणास रेड ब्लड सेल्स, लाल रक्तपेशी, व्हाईट ब्लड सेल्स, पांढऱ्या रक्तपेशी आणि प्लेटलेट्स पाहावयास मिळतात. आणि जो प- पिवळसर थर आहे प्लाझ्मामध्ये प्लाझ्मामध्ये आपणास hormones, antibodies, buffer, nutrients, proteins, electrolytes आणि मुख्य घटक पाणी आपणास पाहावयास मिळतो. हिमोग्लोबिन हे आपल्याला लाल रक्तपेशीमध्ये अ, पाहावयास मिळते आणि हिमोग्लोबिनमुळेच अ, रक्ताला लाल हा कलर आलेला आहे. आणि हिमोग्लोबिनचं मुख्य कार्य आहे की अ, फुफ्फुसांमधून ऑक्सिजन घेऊन अख्ख्या शरीराला अ, पोचवणे, परत कार्बन डायऑक्साईड घेऊन फुफ्फुसांपर्यंत पोचवण्याचं काम हे रक्तातील हिमोग्लोबिन करत असतं. सर्वसाधारण अ, रक्तामध्ये अ, शंभर मिलीलिटर रक्तामध्ये अं, अठरा ते वीस ग्रॅम हिमोग्लोबिन असते. आणि हे हिमोग्लोबिन जर श्वानाच्या शरीरात क अठरा ग्रॅम सोळा ग्रॅमपेक्षा जर कमी असेल तर आपणास पाहावयास मिळते की अ, श्वानाला दोन तीन राऊंड जर पळला श्वान तर एकदम लवकर थकवा येतो आणि त्या श्वानाची रिकव्हरी लगेच होत नाही. जर एखादा श्वान जर एनर्जेटिक जास्त स्टॅमिना जर टिकवायचा असेल तर हिमोग्लोबिनची शरीरातली पातळी समतोल असणे मात अतिशय महत्त्वाचं आहे. मग यासाठी जर आपणास हिमोग्लोबिनची पातळी नॉर्मली जर चेक करायची म्हटल्यास तर आपण ग्रेहाऊंडच्या जबडा जर ओपन केला तर हिरड्याला हलका ओलसर गुलाबी रंगाच्या हिरड्या पाहावयास मिळतात, म्हणजे एखाद्या हेल्दी ग्रेहाऊंडमध्ये. आणि डोळ्याच्या पटलावर पण गुलाबी रंग आपल्याला हलका पाहावयास मिळतो. हे मुख्यत्वे हिमोग्लोबिनचं कार्य आहे.
रक्तातील पांढऱ्या रक्त पेशींचे मुख्य कार्य आहे ते शरीराला अ, संरक्षण प्रदान करण्याचं काम ह्या पांढऱ्या रक्तातील पेशी करत असतात. आणि पांढऱ्या पेशी ह्या रंगहीन आहेत, पारदर्शक त्यांचा कलर आहे. अ, लाल रक्तपेशी आर बी सीजपासून वेगळं दर्शवण्यासाठी अ, पांढरा हा शब्दाचा शब्दप्रयोग केलेला आहे. आणि रक्तातील पांढऱ्या पेशी ह्या अ, गतिशील असतात, संपूर्ण शरीरभर अ, फिरू शकतात. आणि अ, रक्तातील पांढऱ्या पेशी ह्या आकार बदलून शरीरातील विषाणू असतील, अ, जंतू असतील, बॅक्टेरियाज असतील, अ, रक्ताच्या गुठळ्या असतील आणि अनावश्यक अ, पेशी असतील त्या गिळून टाकण्याचं, खाऊन टाकण्याचं काम ह्या रक्तातील पांढऱ्या पेशी असतात अ, करतात. आणि पांढऱ्या पेशींचे मुख्यत्वे पाच प्रकार आहेत. एक न्यूट्रोफिल्स, दुसरं लिम्फोसाइट्स, मोनोसाइट्स, इओसिनोफिल्स आणि बेसोफिल्स. जसं की आपण बघतो की एका सैन्यामध्ये वेगवेगळ्या तुकड्या असतात, घोडदळ आलं, पायदळ आलं, अं, प्रत्येक तुम्ही आता पाहताच. तसंच या पे तुकड्यांचं, या पाच अ, पेशींचं कार्य वेगवेगळं आहे वेगवेगळ्या रोगांवर. म्हणजे अ, थोडक्यात म्हणजे जखम झाली की तिकडं वेगळी तुकडी जाते. अ, कुठल्या अ, जन जर संसर्गजन्य आजार असेल तो बरा करण्यासाठी एक तुकडी जाते. म्हणजे अशा वेगवेगळ्या तुकड्यांचं वेगवेगळे कार्य आहे शरीरामध्ये. प्लेटलेट्स किंवा थ्रोम्बोसाइट्स, म्हणजे प्लेटलेट्सलाच थ्रोम्बोसाइट्स म्हणतात. प्लेटलेट्स आता शरीरामध्ये अ, जर रक्तस्राव जास्त झाला की एखाद्या ग्रेहाऊंडला ॲक्सिडेंटली एखादी जखम झाली किंवा कुणी बाईट घेतलं, चावा घेतला तर तिथून रक्तप्रवाह स्टार्ट होतो. तर प्लेटलेट्स काय करतात, तो रक्तप्रवाह स्टॉप करण्याचं, रक्त गोठवण्याचं काम ह्या प्लेटलेट्सचं असतं. जर एखाद्या ग्रेहाऊंडच्या शरीरामध्ये ह्या प्लेटलेट्सची जर संख्या कमी असेल तर रक्तस्राव हा जास्त होतो ग्रेहाऊंडमध्ये. मुख्य कार्य काय आहे की त्या रक्ताला गोठवण्याचं काम अ, हे जखमे अ, म्हणजे जजर जखम झाली असेल ते प्लेटलेट्स करत असतं.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अनिल पांडुरंग चपने. माझं शिक्षण एम व्ही एस सी medicine झालं आहे, व्हेटरनरी मेडिसिन, आणि मी साताऱ्यामध्ये गव्हर्मेंट जॉब करतो आणि जॉबच्या वेळेनंतर आपल्या पेट्सवरती उपचार व सर्जरीज करतो. आपण आज अ, डॉगमध्ये असणाऱ्या विविध तपासण्या रक्ताच्या त्याबद्दल बोलणार आहोत. जनरली आपण डॉगमध्ये रेग्युलर रक्ताच्या तपासण्या ह्या करून घेतल्या पाहिजेत. त्यामध्ये आपण त्या श्वानाचं आरोग्य उत्तम आहे की नाही हे आपल्याला कळतं आणि जर कोणत्याही प्रकारचं त्यामध्ये व्हॅल्यूमध्ये फरक असेल तर त्या श्वानामध्ये कोणता आजार आहे किंवा मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे याचं निदान करून त्यावरती आपण योग्य उपचार केला तर ते श्वान किंवा ते डॉग हेल्दी राहू शकतं. आता आपण विषय जनरली ग्रेहाऊंडविषयी ज्यावेळी विचार करतो की तो डॉग चपळ आणि धावण्यासाठी प्रसिद्ध आहे. मग त्यामध्ये जी एनर्जी मेंटेन ठेवावी लागते ती एनर्जी मेंटेन ठेवण्यासाठी त्याच्यामध्ये तो डॉग हेल्दी असणं गरजेचं आहे. मग आपण त्या डॉगमध्ये कोणत्याही लक्षणाची ज्यावेळेला आपल्याला लक्षणं दिसतात की हा डॉग हेल्दी नाही आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे की त्यामध्ये खाण्यापिण्यामध्ये फरक पडतो, शरीर तापलेलं असतं आणि त्याच्या शरीरावरती वेगवेगळे प्रकारचे लक्षणं आपण पाहू शकतो. परंतु एक आपल्या डॉगचं आरोग्य सुदृढ आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी जशा माणसांमध्ये आहे तसंच आपल्या डॉगमध्ये पण रक्ताच्या चाचण्या किंवा तपासण्या असतात. सी बी सी म्हणून एक प्रकार आहे, कंप्लीट ब्लड काउंट, की ज्यामध्ये आपण रक्तातील विविध घटकांचं तपासणी करतो की त्यामध्ये पांढऱ्या पेशी जशा व्हाईट ब्लड सेल्स असो, रेड ब्लड सेल्स असो, तांबड्या पेशी, प्लेटलेट असो, हिमोग्लोबिन असो किंवा पॅक्सेल व्हॅल्यूम किंवा एच सी टी हिमो हिमॅटोक्रिट व्हॅल्यू, ह्या गोष्टीची तपासणी आपण मेजरली करतो. त्यामध्ये डिफरन्शियल काउंट म्हणून असतो ब्लडचा, त्या तोसुद्धा आपल्याला त्या डॉगला कोणता आजार आहे ह्याविषयी आपल्याला माहिती देऊ शकतो. आणि त्याच्याचसोबत आपण जर इतर तपासण्या करायच्या झाल्या जसं की लिव्हरच्या किंवा किडनीच्या, तर लिव्हर फंक्शन टेस्ट आणि किडनी फंक्शन टेस्ट अशा दोन प्रकारच्या इतर ॲडिशनल ब्लड टेस्ट आपण करणं गरजेचं असेल त्यावेळेला करतो. परंतु जनरली वर्षातून एक किंवा दोन वेळा रक्त तपासणी करून घेतली तर आपल्या श्वानामध्ये असणाऱ्या कमतरतेची जाणीव आपल्याला होते. आता आपण ज्यावेळेला तपासण्या करतो तेव्हा हृदयाच्या लिव्हरच्या, किडनीच्या ह्या सर्व बाबी आपल्या लक्षात येतात की लिव्हरच्या पर्टिक्युलरली बघायला गेलं तर प्रोटीनच्या व्हॅल्यूज आपल्याला कळतात, जेणेकरून आपण जे खाद्य देतो त्यामध्ये काय बदल करावा लागतो का हे कळेल. आणि किडनीचे जर व्हॅल्यूज आपल्याला कळाल्या तर त्यामध्ये स्टोन तयार होण्यास सुरुवात झाली आहे का, किंवा जसं मी मागाशी म्हणालो हृदयाचं काही आजार असेल तर त्याचा परिणाम किडनीवरती सुद्धा होत असतो. आता लिव्हरच्या टेस्टमध्ये आपण प्रोटीनचं जसं मी मगाशी सांगितलं तर त्यामध्ये अल्बुमिन, ग्लोब्युलिन, टोटल प्रोटीनचे आपण काउंट करतो, S G O T, S G P टीचे आपण काउंट बघतो. आणि त्यानंतर आपल्या किडनीच्या टेस्ट म्हणाल तर uric acid, blood urea nitrogen आणि क्रियाटिनिनचे लेवल आपण बघत असतो. तर ह्या घटकांच्या तपासण्यांमुळे किडनी किंवा लिव्हर डॅमेज आहे का आणि ते कशामुळं आहे ह्या तपासण्यांनंतर आपण थोडंसं आजाराकडं, त्या निदानाकडं पोचू शकतो. आता लिव्हर फंक्शन टेस्ट ह्या टेस्टशी निगडीत ब्लडचे ज्यावेळेला व्हॅल्यू आपल्याला कळतात की एच बी डाऊन झाला आहे किंवा प्लेटलेट काउंट डाऊन झाला आहे आणि पी सी व्ही पण डाऊन झाला आहे, तर जनरली ग्रेहाऊंडमध्ये आपल्याला जाणवतो तो टिक फिवर. टिक फिवर म्हणजे गोचिड ताप आपल्या मराठीत म्हणतात त्याला. तर त्यात विविध प्रकार असतात. त्यामध्ये बबेसिया म्हणून एक आजार आहे तो असू शकतो, किंवा रिकेट्सियल असू शकतो, किंवा एर्लिचिया म्हणून एक आजार आहे तो असू शकतो. तर ह्या आजाराचं निदान लवकर केलं, उपचार लवकर केला तर ज्या शरीराची झीज होत असते आपल्या दुर्लक्षामुळे म्हणा किंवा लवकर आपल्या लक्षात न आल्यामुळे म्हणा, त्या आजाराचा बराच कालावधी शरीरामध्ये गेलेला असतो आणि त्यामुळं लाल पेशी ज्या रेड ब्लड सेल्स आहेत त्याची हानी होते आणि ज्या लाल पेशी ऑक्सिजन वाहून घेऊन जातात, ज्या शरीरातल्या विविध पेशींना चयापचय क्रियेसाठी ऑक्सिजनची गरज असते, मग तेच जर ऑक्सिजन नाही मिळालं तर त्या श्वानाचं जे मेन एनर्जी लेवल आहे ती मेंटेन नाही राहत. आणि दुसरी गोष्ट, त्याचबरोबर आपलं प्रोटीनची लेवलसुद्धा ढासळलेली आहे का हे तपासणं गरजेचं आहे की जेणेकरून ताकद त्या श्वानामध्ये योग्यरित्या राहील आणि श्वान हा आपला कायमस्वरूपी चपळ आणि जलद गतीनं आपल्या ज्या खेळासाठी किंवा शर्यतीसाठी प्रसिद्ध आहे त्या शर्यतीमध्ये तो स्वतःला सिद्ध करू शकेल. धन्यवाद.
हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास जर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि इतर श्वानप्रेमींपर्यंत हा व्हिडिओ पोचवण्याचं तुम्ही काम करा. धन्यवाद.